आज आमच्या सर्वांचे नेते आदरणीय प्रकाशदादा सुंदररावजी सोळंके साहेब यांचा वाढदिवस उद्या चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या शुभदिनी आहे. दादांचा वाढदिवस हा यावेळेचा खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीचा साजरा होतोय आणि हा आगळा वेगळा साजरा करण्याची संधी आज आम्हाला सुद्धा मिळाली, कारण दादा कोणत्याच वाढदिवसाला इथं थांबलेले नाहीत, आम्हाला ती संधी मिळालेली नाही. प्रत्यक्ष दादा इथं थांबलेले आहेत आणि वेगळा वाढदिवस साजरा करण्याची एक संधी मिळालेली आहे. आमच्या टीमचे प्रमुख ॲडव्होकेट राज पाटील यांच्या माध्यमातून दा जे काही आपण पाहू शकतो इथं वह्या पुस्तकं जे काही आहेत ते इथं आणलेले आहेत. दादांनी काल आवाहन केलं होतं की मला वाढदिवस जो साजरा करायचा आहे तो हार फुले फुलं शाली वगैरे न देता पुस्तकं वह्या किंवा जे काही उपयोगी साहित्य आहे अशा पद्धतीचं देऊन साजरा करा. आणि दादांच्या आव्हानाला प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघाच्या विविध भागामध्ये कार्यकर्ते जे काही शाळा महाविद्यालयात जाऊन साहित्य वाटप करतात आणि ॲडव्होकेट राज पाटीलाच्या माध्यमातून आमच्या टीमनं या ठिकाणी हे साहित्य इथं आणलेलं आहे. दादांचा वाढदिवस हा खरं तर आमच्यासाठी खूप आनंदाची पर्वणी असतो. मागील अनेक वर्षापासून आम्ही तो आनंदाने साजरा करतो. मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वेळोवेळी विविध स्पर्धा घेतल्या, वेळोवेळी आम्ही शा शाळेमध्ये जाऊन किंवा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जाऊन ऊसतोड कामगारांना शाली वाटप वगैरे जे काही असेच कार्यक्रम इथून मागं सुद्धा घेतलेले, रक्तदान शिबिर सुद्धा घेतलेले आहे. दादांचं एकंदरीत जर विचार केला तर दादा हे कार्यकर्त्यांना बळ देणारे नेते आहेत, कार्यकर्त्यांचा हुरूप वाढ वाढवणारे नेते आहेत आणि कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात धावून जाणारे नेते आहेत. आपल्या भागातील जनता सुखी राहिली पाहिजे यासाठी दादांनी मागील चाळीस वर्षापासून या ठिकाणी त्यांचे बंधू आदरणीय धैर्यशील काका सोळंके यांना सोबत घेऊन या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. या भागाचे लोकप्रिय नेते आणि लोकनेते म्हणून ज्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आहे असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पहिले उपमुख्यमंत्री आदरणीय लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब यांचा वारसा दादांना लाभल्यामुळं वडिलांची जी काही शिकवण आहे ती शिकवण दादांनी सोबत घेतली आणि त्या शिकवणीवरच दादांनी या भागामध्ये कार्य केलं. लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब साखर कारखाना असेल किंवा या भागातील विविध ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेच्या माध्यमातून दादांनी ज्या काही योजना राबवल्या त्या योजना या भागातील शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणणारे आणणारे ठरलेले आहेत. असे दादा आमच्यासाठी आदरणीय प्रिय आहेत. दादांचा वाढदिवस हा या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी ग्रंथ देऊन साजरा करत आहोत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी ॲडव्होकेट राज पाटील यांना विनंती करतो की त्यांनी एक ग्रंथ दादांना या ठिकाणी द्यावा आणि दादांना पुढील आयुष्यासाठी मन भरून शुभेच्छा या ठिकाणी आमच्या सर्व टीम आणि आमच्या भागातील सर्वसामान्य शेतकरी शेतमजुराकडून आम्ही दादांना देत आहोत. दादांचं आयुष्य हे खूप आनंद भरभराटीचं सुखा समाधानाचं जावो. त्यांच्याकडून जो काही सत्कार्याचा झरा जो वाहत आलेला सोळंके परिवाराच्या माध्यमातून तो असा झरा हा त्यांच्या माध्यमातून जसा वाहत आला पुढं तसं त्यांच्या पुढील जी काही पिढी आहे, इथं बसलेले आमचे वीरेंद्र दादा असतील, आमचे जयसिंग भैया असतील, यांच्या माध्यमातून पुढं सुद्धा हा सत्कार्याचा झरा वाहत राहील. अशा पद्धतीच्या शुभेच्छा दादांना आम्ही या ठिकाणी देतो आणि सोळंके परिवाराचा हा उज्ज्वल जी काही वाटचाल आहे ही वाटचाल अशीच पुढं चालत राहील अशा पद्धतीच्या शुभेच्छा आम्ही दादांना या वाढदिवसाच्या निमित्ताने देतो. आणि मी विनंती करतो पाटील साहेबाला, राज पाटलाला, की त्यांनी सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
आपल्या सर्वांचे नेते ऋषितुल्य आदरणीय दादा यांचा आज त्र्याहत्तर उद्या वाढदिवस आहे. खरं तर सगळ्यांना इच्छा असते की दादा सोबत वाढदिवसात भेटायचे, पण म्हणजे योग हा गेल्या वीस वर्षानंतर दादाच्या सोबत वाढदिवस साजरा करण्याची कार्यकर्त्यांना संधी मिळाली. परंतु आदरणीय दादा जसं विकासासाठी प्रयत्न करतात तसंच शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रात मोठं कार्य आहे. दादांनी वाढदिवस सुद्धा कार्यकर्ते वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार आपण आज शालेय साहित्य एकशे अकरा डझन वह्या आज देत आहोत. उद्यापासून आपण तालुक्यातील वरुड तालुक्यातील सर्व पत्रकार, सर्व सरपंच आणि दादांचे जे प्रमुख दादावर कुटुंब प्रेम करतात अशा सर्व एकशे अकरा ते दोनशे कार्यकर्त्यांचा दहा लाखात म्हणजे अकरा कोटी अकरा लाखाचा इन्शुरन्स लढा दुष्काळी फाउंडेशन माध्यमातून आपण उतरणार आहोत. तर आणि तिगावच्या शाळेवर शालेय साहित्य पाचशे झाडं महिलांना म्हणजे भेटवस्तू पण आपण देणार आहोत. कारण की आदरणीय दादाचा वाढदिवस आहे, पाठीमागे आपण केलं रक्तदान शिबिर घेतले आणि योगायोगानं तीस डिसेंबरला ज्याची भैयांचा पण वाढदिवस, भैया पण वाढदिवस नव्हते. असा एक दोघांच्या वाढदिवसात पूर्ण म्हणजे योग आणून आपण विविध उपक्रम राबवणार आहोत. थोडीशी जर कल्पना आधी असते तर आपण आणखी शालेय स्पर्धा घेतल्या असत्या किंवा आणखी काही वेगवेगळ्या हे केल्या ऍक्टिव्हिटीज केल्या असत्या. पण हा नवीन पायंडा पाहतोय की जे कार्यकर्ते दादांसाठी दिवसरात्र झटतात त्यांच्या जीवाचे आपण त्यांच्या कुटुंबाचा दहा लाखाचा इन्शुरन्स, कारण की इतर काही दुर्घटना झाली तर त्यांना भविष्यात मदत होईल. फक्त स्कूल लाईनसाठी एक लाख रुपये अकरा कोटीचा इन्शुरन्स आपण करणार आहोत. आदरणीय दादांचं आयुष्य आई तुळजाभवानीच्या मी प्रार्थना करतो की दादांना उदंड निरोगी आयुष्यासह त्यांची इच्छित उर्वरित सर्व मनोकामना पूर्ण करो, त्यांना उदंड आयुष्य मिळो. आदरणीय देशी भैयांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, कारण भैया पण वाढदिवस नव्हते, वीरेंद्र दादांचा वाढदिवस आम्ही करू शकलो. असाच परत योग येत राहावा, दादांचा वाढदिवस, दादांचं शतक पूर्ण व्हावं हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपलं मनोगत व्यक्त करते.
आम्हाला आणि दादांना आपण सर्वांनी कार्यकर्त्यांनी प्रेम करणाऱ्या सर्वांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. खरं तर गेल्या वीस तीस वर्षापासून दादाही कधी वाढदिवसाला थांबत नाही आणि मी एक दोन वाढदिवस सोडले तर मी कधी थांबलो नाही. कारण हे की समाज उपयोगी काहीतरी कार्यक्रम होत राहावेत अशीच नेहमी इच्छा असते. वाढदिवसाला थांबल्यानंतर कुठेतरी बॅनरबाजीवर किंवा अजून बाकीच्या गोष्टींवर व्यक्त होताना प्रेम व्यक्त होतं, पण मला वाटतं नाहक खर्च होतो. आणि हीच शिकवण दादांनी आम्हाला सगळ्यांना दिलेली, कार्यकर्त्यांनाही द्यायचा प्रयत्न करतात. आज दादाच्या या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी दादाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन शैक्षणिक साहित्य जे या ठिकाणी दिलेलं आहे याचा निश्चितपणाने खऱ्या अर्थाने आपल्या आपण जे काम करतो त्या लोकांसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी याची निश्चितपणाने मदत होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने दादाला जी मनोकामना असते की वाढदिवस असेल किंवा आपल्याला जो जन्म दिलेला आहे त्याच्यातून आपल्याकडून काय घडलं पाहिजे, लोकांचं चांगलं घडलं पाहिजे. या निमित्ताने ते निश्चितपणाने तुमच्या सर्वांच्या ताकदीमुळे हे करणं अजून सोयीस्कर होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आम्हाला दोघांनाही शुभेच्छा दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार.
धन्यवाद भैयासाहेब. आदरणीय दादांना विनंती करतो की दादांनी.
वडवणी तालुक्यातील आपण सर्वजण माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय वस्तूची भेट या ठिकाणी दिली. मीच तसं आव्हान फेसबुकहून केलं होतं. प्रतिसाद दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त या शुभेच्छा आपण जे दिलेल्या आहेत त्याचा मी स्वीकार करतो, आपले आभार मानतो. मागच्या पस्तीस वर्षापासून माजलगाव मतदारसंघाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये या ठिकाणी मी काम करीत आलेलो आहे आणि जनतेने भरभरून या ठिकाणी माझ्या मागं आपले आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यामुळंच पाच वर्ष पंचायत समिती माजलगावचा सभापती आणि जवळजवळ आता हे एकवीस वर्ष आमदार म्हणून काम करण्याचं भाग्य मला लाभलं. मीही माझ्या परीनं या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मी कारखान्याच्या उभारणीच्या निमित्तानं माजलगावमध्ये परत आलो. कारखाना यशस्वीपणाने उभा केला. स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबांचं मार्गदर्शन आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये घालून दिलेला आदर्श, या आदर्शावर चालण्याचं काम मी आजपर्यंत केलेलं आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या शेतीला सिंचन मिळालं पाहिजे, वीज मुबलक मिळाली पाहिजे, त्याचप्रमाणे दळणवळणासाठी रस्ते झाले पाहिजे, गावची शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत इमारत, गावांतर्गत सिमेंटचे रस्ते. मी जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा एक फुटाचाही रस्ता कुठं गावांतर्गत सिमेंटचा नव्हता, परंतु आज संपूर्ण मतदारसंघामध्ये कान्याकोपऱ्यात अगदी डोंगर दऱ्यामध्ये रस्ते, गावांतर्गत सिमेंटचे रस्ते झालेले आहेत. ही निश्चितपणानं आनंदाचं आहे. मी जेव्हा या मतदारसंघामध्ये कामाला सुरुवात केली तेव्हा तुरळक गावामध्ये दिसली तर मोटरसायकल दिसायची, तुरळक, चार चाकी तर कुठे दिसतच नव्हती.
बरोबर.
परंतु आज हे चित्र पूर्णपणे पालटलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये पक्की घरं होण्याचं प्रमाण पन्नास ते साठ टक्के आज झालेलं आहे. प्रत्येक मानसी एक मोटरसायकल आलेली आहे, चार चाक्या हजारोच्या संख्येनं आहे, ट्रॅक्टर हजारोच्या संख्येनं आहे. आणि निश्चितपणानं माजलगाव मतदारसंघातील शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती झाली असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. एक हमीचं उत्पन्न देणारं पीक म्हणून ऊसाकडं आपण पाहतो आणि या ऊसाच्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागातील शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी आज आनंदानं जीवन जगतोय. हे निश्चितपणानं या मतदारसंघात आज आपल्याला पाहायला मिळतं. मी आमदार झाल्यानंतर सिंचनाचं क्षेत्र वाढवण्यामध्ये भर दिला. अप्पर कुंडलिकेचा प्रकल्प असेल, आता साळिंबा उपसा सिंचन सारखे एक मोठं स्वप्न मी गेली दहा बारा वर्ष पाहत होतो, त्याला आता मान्यता मिळालेली आहे. तेही काम पुढच्या दोन वर्षात पूर्ण होणार आहे. गोदावरी नदीवर बॅरेज झाले, सिंदफणा नदीवर बॅरेज झाले, माजलगावचं धरण तर स्वर्गीय साहेबांच्यामुळे या ठिकाणी उभं राहिले. साहेबांच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी सिंचनाच्या सोयी करण्यासाठी त्यांनी प्राधान्य दिलं, रस्ते विकासालाही त्यांनी प्राधान्य दिलं. अशा प्रकारे त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आजपर्यंत आमची वाटचाल चालू आहे. भविष्य काळातही वाटचाल चालू राहील. आत्ताच माझे पुतणे जयसिंग भैया यांनी राजकारणाची धुरा आता आमची तिसरी पिढी राजकारणामध्ये त्यांच्या निमित्ताने येते आणि निश्चितपणानं मला खात्री आहे की जसा आशीर्वाद लोकांनी साहेबांच्या पाठीमागे उभा केला, माझ्या पाठीमागे उभा केला, तसंच भविष्य काळात जयसिंग भैयाच्या नेतृत्वाला सुद्धा या जिल्ह्यातील, या मतदारसंघातील जनता आणि विशेषतः तरुण पिढी ही निश्चितपणानं खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहून या जिल्ह्या या मतदारसंघाचं जी आजपर्यंतची परंपरा आहे, चांगलं नेतृत्व देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने केलेला आहे. भविष्य काळातही तीच आमची भावी पिढी या मतदारसंघासाठी काम करीत राहील अशा प्रकारचं अपेक्षा मी व्यक्त करतो आणि परत एकदा आपण सर्वांनी मला वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
आभार.
मुलगी अजून मिसिंगच आहे. मुलगी अजून मिसिंगच आहे.